नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर आज आहे शनिवार, तर आज आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठीच्या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय वगैरे केले तर त्यामुळे काय होतं की आपल्या मुलांच्या अभ्यासात वगैरे प्रगती होते, इडापिडा असेल, नजरबाधा असेल तर ती दूर होण्यास मदत होते आणि नोकरीमध्ये यश मिळते. तर मग त्यासाठी मग काय करायचं आहे की आपल्याला आजच्या दिवशी की मल्हार मार्तंडाची उपासना करण्यासाठी सोमवती अमावस्या आणि चैत्र पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा, चंपाषष्ठी आणि महाशिवरात्र ह्या दिवसांना सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर आज चंपाषष्ठी म्हणून आप आपण शंकराचा अवतार खंडोबाची पूजा याबद्दल जे आपण करतो, तर श्री खंडोबा हा शंकराचा अवतार आहे. खंडोबा नवरात्राचा हा हा शेवटचा दिवस आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी होय. मल्हारी मार्तंड भैरव खंडोबा म्हाळसाकांत अशा विविध नावाने हा अवतार ओळखला जातो. तर खंडेरावाच्या नवरात्राच्या या पाच दिवसात उपवास करून तो चंपाषष्ठीला उपवास सोडला जातो. तर या सहाही दिवशी देवांसमोर आपण देवीच्या नवरात्रात जसा अखंड दिवा तेवत ठेवतो तसाच तेलतुपाचा नंदादीप तेवत ठेवतात. चातुर्मासाचे चार महिने वांगे खाणे सोडलेले असते, ते चंपाषष्ठीला नैवेद्य दाखवून पुन्हा मग खायला सुरुवात करतात. तर राक्षसाचा संहार करण्यासाठी शंकर देवाने खंडोबाचा अवतार घेतल्याची मान्यता आणि पौराणिक कथा आहे. तर ही कथा अशी आहे की मणिमल्ली नावाचा राक्षसाचा संहार कर संहार करण्यासाठी शंकराने हा मल्हारी अवतार धारण केला. सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला गेला. तोच पुढे जेजुरीगड या नावाने प्रचलित झाला. मणिमल्ली या राक्षसाबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग सहा दिवस युद्ध चालले आणि षष्टीला राक्षसाचा नायनाट करून विजय संपादन केला. तर तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी. विजयी झाल्यावर देवांवर चाफ्यांच्या फुलांचा वर्षाव झाला, म्हणजेच की चाफवृष्टी झाली. यामुळे मग या दिवसाला आपण चंपाषष्ठी असे नाव दिले गेले असे सांगण्यात आले आहे. तर काही ठिकाणी युद्ध करताना जे आयुध वापरलं ते म्हणजे खडग, त्याला खंडा असं म्हणतात, म्हणून ते धारण करणारा म्हणून खंडोबा हे नाव पडले. तर काही ठिकाणी असंही सांगितलं जातं की खंडोबा नावाचे ऋषी होते, त्यांनी देवाला मग मणिमल्लीचा बंदोबस्त करायला सांगितला, म्हणून खंडोबा हे नाव पडले. तर अशी जी चंपाषष्ठीची ही जी कथा होती तर अशा पद्धतीने कथा होती. तर चंपाषष्ठीला देवाला आपल्याकडे नैवेद्य म्हणून वांग्याचं भरीत, कांद्याची पात, बाजरीची भाकरी याचा नैवेद्य करतात. तर विदर्भ भा विदर्भ भागामध्ये भरीत आणि कणिक, रोडगे याचा नैवेद्य असतो. तर नैवेद्य नैवेद्यामध्ये कांदा फक्त चंपाषष्ठीच्याच दिवशी चालतो. महाराष्ट्रात तर मग काही भागांमध्ये पुरणपोळीचाही नैवेद्य असतो. तर देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरतात. देवाला मिळालेल्या विजयाच्या आनंदाचे ते एक प्रतीक मानले जाते. तर एका तामणामध्ये मग अशा पद्धतीने तळी भरतात की एका तामणामध्ये विड्याचे पान, सुपारी, पैसा, भंडारा आणि खोबरे ठेवून ते तामण तीन वेळा वर डोक्यापर्यंत उचलून खाली ठेवतात. आणि ते करताना सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असा मोठ्या आवाजात घोषणा देतात. म्हणजेच की अशा पद्धतीने तळी भरतात. ज सगळ्या सगळीकडे पद्धत वेगवेगळी असते तळी भरण्याची. त्यामुळे तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही मग तळी भरू शकता. तर मग त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस आपल्या खंडोबाची म्हणा किंवा भोलेनाथाची सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्या मुलांसाठी पण आपण काही उपाय केले पाहिजेत. म्हणजेच की यामुळे काय होते की आपल्या घरातील मुलांना जी नजरबाधा वगैरे झालेली असते किंवा अडचणी वगैरे येत असतील नोकरीमध्ये म्हणा किंवा अभ्यासात खूप प्रयत्न करतात पण पाहिजे तसे मार्क्स मिळत नसेल, नजरबाधा असेल तर त्यावेळेस मग अशा गोष्टी घडू शकतात. तर मग त्यासाठी नजरबाधा उतरवण्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, तर मग हा उपाय तुम्ही कोणाकोणासाठी करू शकता. तर हा उपाय तुम्ही घरातील लहान मुलांसाठी किंवा मोठी मुलं असतील किंवा मुली असतील, मुलं जवळ राहणारी असतील किंवा लांब राहणारी यांच्या सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर लांब राहणाऱ्या मुलांसाठी कसा करू शकता उपाय ते पण सांगणार आहे. तर मग काय करायचं आहे, हा उपाय मग आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तर मग दक्षिण दिशेला तुमचा मुलगा असो किंवा मुलगी असो, मुलांना खाली बसवायचं आहे. बसवल्यानंतर मुलांचं मुलांचा चेहरा दक्षिण दिशेला येणार नाही याची काळजी घेऊन म्हणजेच की वेगळ्या दिशेला बसवायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की एक कागद किंवा एक वाटी वगैरे घ्यायची आहे आणि मग त्यावरती आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी पण घेऊ शकता. आणि थोडीशी तुरटी घ्यायची आहे. आता तुरटीमुळे काय होतं की नजर दोष वगैरे असेल तर तुरटीमुळे दूर होण्यास मदत होते. आणि लाल ज्या सुक्या मिरच्या आहेत त्या मिरच्या मग तीन किंवा मग तुम्ही पाच घेऊ शकता. आता तुमच्याकडे जेवढ्या असतील तेवढ्या मग पाच किंवा तीन तुम्ही या मिरच्या घेऊ शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे, लवंग घ्यायचे आहेत, फुल असलेले लवंग घ्यायचे आहेत पाच, असे तुटलेल्या वगैरे घेऊ नका. आणि मग ह्या ज्या सगळ्या वस्तू आहे एक कागद घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही एखाद्या वाटीमध्ये म्हणा किंवा प्लेटामध्ये पण तुम्ही ह्या सगळ्या व वस्तू मग घेऊ शकता. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुमचा मुलगा असो किंवा मुलगी असो त्या मुलांवरून सात वेळा उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचे आहे की येणाऱ्या जाणाऱ्यांची इडापिडा दूर होऊ दे, अशी अशी मग मुलांवरून उतरवत असताना म्हणायचं आहे. आणि मग त्यानंतर मग काय करायचं आहे, त्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू मग घरामध्येच जाळून टाकायच्या आहेत. आता त्या ज्यावेळेस तुम्हाला घरामध्ये जर जाळून टाकणं शक्य झालं नाही तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्ही घराबाहेर टाकू पण शकता. पण याची काळजी घ्यायची आहे की मग घराबाहेर टाकत असताना कुणाचा त्यावरती पाय पडेल किंवा कोणाच्या घराच्या पुढे जाईन.
किंवा कोणाच्या घरावरती पडेल याची मग तुम्ही काळजी घेतली पाहिजे. त्यामुळं अशा ठिकाणी मग टाकायचं आहे. टाकून देण्यापेक्षा मग काय करायचं आहे, तुम्ही घराच्या बाहेर पण ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या सगळ्या वस्तू मग तुम्ही घराबाहेर पण जाळू शकता. आणि मग आता काय करायचं आहे त्यानंतर मग तुमची मुलं जर बाहेरगावी राहायला असतील, लांब असतील, तुम्ही जिथे राहतात तुमच्यापासून म्हणजे आईपासून किंवा तुमच्या घरातून लांब असतील राहायला, तर त्या मुलांसाठी मग कसा उपाय करता येईल, तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, आपल्या ज्या चारही दिशा आहेत त्या चारही दिशांना मग जो उतारा बनवायचा आहे असाच उतारा बनवायचा आहे आणि मग तो उतारा सात वेळा उतरवायचा आहे चारही दिशांवरून. आणि मग त्यानंतर त्या वस्तू मग आपल्याला सगळ्या जाळून टाकायच्या आहेत. तर असा उपाय केल्यामुळे काय होतं की मग मुलांची नजर बाधा वगैरे दूर होते आणि मग मुलांची अभ्यासात वगैरे प्रगती होते. आपण प्रत्येक वेळेस म्हणतो की माझा मुलगा बाहेर वगैरे जात नाही किंवा जास्त लोकांमध्ये नसतो, त्याला कोणाची नजर लागेल. पण कधी कधी काय होतं की आईवडिलांचीच नजर लागते. म्हणजे कशामुळं, एखादा मुलगा प्रगती केला अभ्यासात म्हणा किंवा परीक्षेमध्ये मार्क जास्त भेटले किंवा एखादं काम चांगलं केलं, त्यावेळेस आई म्हणते मुलाचं कौतुक वगैरे करते, वडील पण मुलांचं कौतुक करतात. पण नकळतपणे आईवडिलांची पण नजर लागू शकते. त्यामुळे मग आजच्या दिवशी काय करायचं आहे, हा जो उपाय केल्यामुळे मग आईवडिलांची जरी नजर लागली असेल किंवा इतर कोणाची जरी नजर लागली असेल तर मग ही नजर दूर होण्यास मदत होते. मग त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आजच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये सकाळीच म्हणजे की दोन थेंब गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. आणि मग जे धोत्र्याचं जे फूल असतं, पांढरा धोत्रा म्हणा किंवा पिवळा धोत्रा, त्याचं जे फळ असतं, जे काटेरी फळ असतं, ते फळ मग आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. म्हणजेच की आपल्या ज्या पण काही इच्छा असतील त्यासाठी मग आपल्याला ते फुलं, त्या फळं मग आपल्याला जवळपास महादेवाचं जर मंदिर असेल तर मग तुम्ही महादेवाच्या मंदिरात मग एक तांब्याभर पाणी, एक बेलपत्र आणि मग धोत्र्याचं फळ हे भोलेनाथाला अर्पण करायचं आहे. यामुळे काय होते की आपल्या घरातील ज्या पण काही इच्छा असतील, मुलांची प्रगती होत नसेल, पैशाच्या अडचणी असतील, त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. कारण ज्याप्रमाणे आजच्या दिवशी आपण खंडोबाची सेवा करतो त्याचप्रमाणे भोलेनाथाची पण सेवा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. कारण की खंडोबा हे भोलेनाथाचा भोलेनाथाचाच अवतार आहे. त्यामुळं मग ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. हा उपाय केल्यामुळे नोकरीत म्हणा, अभ्यासात म्हणा प्रगती होते. आणि आजच्या दिवशी आवर्जून येळकोट येळकोट जय मल्हार हा मंत्र मग घरात एकशे आठ वेळा तुम्ही म्हणू शकता किंवा मग तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.